तुम्ही तिथे काचेच्या रॅक कशाला बसवल्या आणि त्या काचेच्या रॅक रॅक रॅकमध्ये भांडे का बरं लावता बा तुम्ही? मग त्या ट्रॉलीचा काय फायदा? पण कसे आहे सर्व मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आणि सध्या वातावरण एकदम पावसाळ्यासारखं झालेलं आहे, ढगाळ वातावरण झालं आहे, थंड थंड वातावरण झालं आहे. आणि माझे कामं झाले आहे जवळपास. आ काय म्हणता? जोरे कशी फेकू एकूण दादाला या लागते व्हिडिओ व्हिडिओ घ्या लागते. ननदबाई चालल्या आहे सामान घेऊन, ओले झाले होते कपडे, चालल्या. पाय हळू. अजून आहे काय झाले? काल म्हणजे आमचा जो दुकान दुकान आहे की नाही, त्या दुकानात दिवाळीच्या दिवशी काय झालं, तिथे आहे की नाही असं वर पाईप आहे दुकानाच्या, तर त्या दुकानावर रात्री कोण काय माहीत काय केलं, तिकडे दगड मारले की काय, आमचा सी सी टी व्ही कॅमेराही तिथला फोडला आणि ते पाईपही फोडला आणि त्याच्यातून तो पाणी इतकं आलं की दुकानात पाणी शिरलं. तर खाली जे थोडेसे कपडे ठेवले होते ते ओले झाले, तर ते वाळू घातले आता, तर ते वाळले. आणि मग आता ननदबाई ते दुकानात घेऊन चालल्या. आमच्या दुकानात माझी ननदबाई आणि माझी जाऊ ह्या दोघीजणी असते, ह्या दोघीजणी दुकान पूर्ण सांभाळते. तर असं आहे. चला, माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे सगळा मस्तपैकी. आणि तर लिंबूचा इव्हेंट जो मी टाकला, सगळ्यांनी खूप त्याच्यात रिप्लाय केला. काही लोकांनी काही पॉझिटिव्ह गोष्टी सांगितल्या, काही निगेटिव्ह गोष्टी सांगितल्या. पण आता आपणच मी बस स्वतःलाच अफर्मेशन देत राहतो की मी आणि माझा परिवार एकदम सुरक्षित आहे, एकदम सुखी आहे. बस आपल्या व्हायब्रेशनवर लक्ष ठेवायचं, कोण काय करते काय नाही, जास्त त्याच्याजवळ नाही का. तर असं आहे. आणि मस्तपैकी छान झाली आहे दिवाळी. तुमची दिवाळी कशी झाली? माझी भाऊबीज पण छान झाली, दिवाळी पण छान झाली. आणि मी भाऊबीजला मी कुठंच जात नाही, मी घरीच असतो. <laughs> मी घरीच असतो भाऊबीजेला, मी कुठंच जात नाही. कारण तुम्हाला माहीत आहे, माझ्या माझं घरीकडेच आहे माहेर, म्हणजे माहेरी अमरावतीतच आहे. रोज येणं जाणं चालू राहते. मग ते गुरुला सोडवा, गुरुला आणा. आणि असं कसं दूर जर असलो की नाही आपण, असं म्हणजे थोडंसं दूर एक दोन घंट्याच्या अंतरावरती ना घंट्याच्या अंतरावर तर आठ दिवस राहायला तरी भेटते. इथं अमरा त्या शहरातल्या शहरात असलो की राहायलाही नाही भेटत आईच्या इथं. माझी आई मला गमती नाही आता माझ्या चाळीत. आता माझी मैत्रीण आहे स्वाती वहिनी वगैरे, तर त्यामुळे गमते तरी थोडंसं त्या पार्लरमध्ये बसतो, मजा हसी मजाक करतो. त्याच्यात तसंही आता पार्लर जावंच लागते पार्लरमध्ये आणि थोडेसे कॉमेडी व्हिडिओज बनवून आणतो. आता आज नाही जाईन, उद्या संडे, उद्या पाहिजे, उद्या जाईन, उद्या जाईन. नाही तर मग काय माहिती. नाही तर मग की नाही हे जे प्लकिंग असते, प्लकिंग हे अप्पर लिप्स, कोणता प्रोग्राम असलं म्हणजेच आठवते. नाही तर तशी तर मी तर महिना महिना दोन महिनेही करत नाही, अशी जंगल होऊन जाते सगळं असं.
तर असं असं आहे. यंदा फराळाचं केलं आणि आईनेच मला चिवडा लाडू दिला. यंदा एवढे प्रमोशनचे कामं होते की विचारू नका. फक्त की नाही ए आम्ही इकडे गेलो होतो दास मोबाईलमध्ये, ते रात्री शूट केला तो. त्या दिवशी रात्री नऊ वाजता अकोल्याला गेलो, पोचलो, तिथं शूट केला, रात्री दोन वाजले. घरी येता येता जेवण करून मग पाच वाजले. तेव्हापासून जे माझी झोप डिस्टर्ब झाली आहे की विचारू नका. असं वाटते मी झोपेतच आहो का अजूनही अनस्थेसियाचं इंजेक्शन घेऊन. खरंच ना, लय मोठा माझ्या डोक्याचा प्रॉब्लेम आहे. कायच करू, पण नाही प्रॉब्लेम नाही आहे, पॉझिटिव्ह बोलायचं. व्हेरी गुड गुड गुड, चांगलं आहे माझं डोकं. आता म्हणजे अशी झोपली, आता आता मला मदत वर्टिगोचा प्रॉब्लेम झाला होता. आता की नाही मी अशी, आता तसं होत नाही, मला चक्कर येत नाही. पण आता समजा रात्री आपण असं झोपतो की नाही, झोपलं की असं गुर्र कर्र असं असं फिरते. हिच्या पप्पाला म्हटलं का हो हे दुखते, तू येतो म्हणते एकही दिवस असा राहत नाही की तुला काही दुखत नाही, मी रोज ऐकतो म्हणते माय हे दुखते, माय ते दुखते. मग मी मग मी भली चिडत असतो. हो, मग मी मग त्याची पूर्ण परेड घेत असतो, मग मग हसते मग. तर चला चला म्हटलं आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझं किचन दाखवतो. जसं आहे सध्या जसं आहे तसं कंडिशनमध्ये मी किचन दाखवतो. आणि खूप लोकांना असा प्रश्न पडते की बा किचनमध्ये जर तुम्ही ट्रॉली लावली आहे तर तुम्ही तिथे काचेच्या रॅक कशाला बसवल्या आणि त्या काचेच्या रॅक रॅक रॅकमध्ये भांडे का बरं लावतात बा तुम्ही, मग त्या ट्रॉलीचा काय फायदा? काही लोकांनी पॉझिटिव्ह विचारलं, काही लोकांनी निगेटिव्ह टाईप विचारलं. तर मी तुम्हाला आज माझं किचन काय आहे मी आज दाखवून देते. आणि मी का बरं हे काचेचे सज्जे लावले आणि त्या काचेच्या सज्जावर का बरं मी भांडे ठेवते, तर मी हे तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला छोटासा किचन टूर करून घेऊ आपण. तर हे बघा, हे आहे माझं किचन. ठीक आहे, सगळ्यांनी अगोदर पाहिलेलंच आहे, त्यात काही नवीन नाही आहे. टिकटॉकपासून माझं किचन लोकं पाहत आले आहे आणि ज्यांनी माझे व्हिडिओ टिकटॉकवर पाहिले आहे त्यांना माहीत माहीतच असेल की पहिले माझं किचन केवढं होतं. माझं किचनचा जो ओटा होता हा इथून तर फक्त इथपर्यंत होता. ठीक आहे, इथे होतं बेसिंग, ठीक आहे, इथे होता नळ. त्याच्यानंतर एवढ्या भागात जे होतं ना, तर एवढ्या भागात इथे ठेवायची मी फ्रीज. ठीक आहे, ह्या साईडला बस एक छोटंसं असं देवघर टाईप होतं. ठीक आहे, चला. तर आता खूप जणांना असा प्रश्न आहे की बा तुम्ही किचन ट्रॉली लावली तुमच्या किचनमध्ये, तर तुम्ही हे सज्ज कायले लावले आणि सज्जावर तुम्ही कायले भांडे ठेवता, याचा किचन ट्रॉलीचा काय फायदा आहे? चला तुम्हाला मी सांगतो. हे बघा, ह्या तीन किचन या आहे किचन ट्रॉलीज. ठीक आहे, इथे पहिले बेसिंग होतं तर हा पोर्शन उघडा होता, म्हणून हे जे मदत आम्ही जो कॉट तोडला त्याचे मग याला हे झाकणं लावून घेतलं. झाकणं म्हणजे दरवाजे. <laughs> तर चला आता तुम्हाला दाखवतो. हे पहा, आता हा पहिला याच्यात आहे डब्बे. ठीक आहे. तसे मी जास्त किराणा म्हणजे मो किराणा म्हणजे मी फक्त या डब्यात डब्यात मावेन एवढाच किराणा भरत असतो, जास्त भरत नाही. हा प पहिला. ठीक आहे, चला हा आहे दुसरा खाना. अरे यार, माझं एवढा अकात झालेला आहे किचनचा की तुम्हाला काय सांगू. हे किचनची लई हिस्ट्री आहे. आता मी पुढच्या वेळेस मी हे स हे ट्रॉली चेंज करणार आहे. आणि हे पण खाली आहे हे असे डब्बे. ठीक आहे, हे दोघं जण झाले आपले डब्बे ठेवासाठी, ज्यात मग मी बाकीचं सामान ठेवत असतो. ठीक आहे. आता हा जो पोर्शन आहे हा आहे चमचे चुमचे आणि हे दोन झाकणं कायचे आहे, याचे डब्बे काही मला दिसून नाही राहिले. हे सगळं ठेवत असतो याच्यात मी. हे ॲक्च्युली हे मोठे मोठे इकडे असते, हा एक्स्ट्रा पार्ट इकडे ठेवते. ठीक आहे. याच्यात बारीक बुरीक चमचे हे ते पहा. हे तर तुम्हाला तर जेवढा भंडार असेल तेवढा कमी राहते आपल्या घरात. ठीक आहे. हे हे तर चमचे काय याचा काय उपयोग होते मला आजपर्यंत माहीत नाही. मोठ्या आवडीनं बोलवले पण मला काही समजत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो पोर्शन आहे हा आहे प्लेट्सचा आहे, तुम्हाला माहीत आहे. प्लेट्स ठेवतो याच्यामध्ये मी ह्या छोटे छोटे डिशेस ठेवतो. ह्या म्हणजे ह्या माझ्याकडे बारा आहे, ह्या सहा आहे. ठीक आहे, ह्या पण सहा आहे. माझ्याकडे भांडे भरपूर आहे, डब्बल टिब्बल भांडे आहे. नंतर इकडे बशा वगैरे प्लेट्स ठेवतो. ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो पोर्शन आहे हा आहे ताटांचा पोर्शन. माझ्याकडे ताटांचाही खूप भरमार आहे. खण्याचे ताटं, च याचे ताटं, कायचे म्हणते याला, इडलीचे ताटं, हे ताटं, हे छोटे ताटं खूप आहे पहा. ठीक आहे, झालं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आहे हे भांडे, गंज गुंज गंज कढई आहे, अमकं ढमकं टमकं हे ठेवत असतो. झालं. आणि खालच्याही पोर्शनमध्ये आहे हे भांडे. जसं आता हे मोठे मोठे मोठ्या कढाया आहे, लहान कढाई, अजून असे गंज आहे, छोटे स्टीलचे गंज आहे. हा माझा गंजा गुंजाचाच पोर्शन आहे. ठीक आहे, आता झालं. आता हे वरची जे ट्रॉली आहे या ट्रॉलीत मी ठेवत असतो हे बरण्या. हे वरती डिस्पोजेबल डिस्पोजेबल साबण वगैरे, हे जे एक्स्ट्रा स्टेश एक्स्ट्रा आपण किराणा आणतो की नाही, हे शॅम्पू बॅम्पू टॅम्पू तेल मेल ते. ठीक आहे. हा छोटा एक पोर्शन आहे. हे आणलेलं आहे मी ह्या रॅकांवर ठेवायसाठी काचेच्या, कारण या काचेच्या रॅकावर हे पहा आत्ताच मी साफ केलं की नाही पुन्हा हा मोळ हे बघ झाली याच्यामध्ये पटकनच धूळ होते, त्याच्यासाठी मी हे आणलेलं आहे. काय म्हणजे त्याला हे पेपर आणले आहे. ठीक आहे. आत्ता मला तुम्ही सांगा हे भांडे एवढे मावले, तुम्ही पाहिले हे ट्रॉली एवढीच आहे, मग तुम्ही आता मला सांगा मी हे ग्लास कुठं ठेवू? तुम्हाला माहीत नाही, जेव्हा फक्त ह्या तीन ट्रॉलीत मला हे भांडे ठेवा लागेल ना, तुम्ही कशी भांडे ठेवा हे फक्त मला माहीत आहे. ठीक आहे. हे कप कुठं ठेवू तुम्ही मला सांगा, ह्या वाट्या कुठं ठेवू तुम्ही मला सांगा. हां, हे काचेचे कप आहे, हे कप आहे, सगळं सगळं तुम्ही पाहता.
त्याच्यानंतर मग इथे माझं मसाल्याचा डब्बा, साखर, मीठ, हे लोणचे, हे एक तिखटाचा डब्बा आहे, जिरं, मोहरी, हे बेसिकवालं राहते. इथे हे तेल उरलं होतं ते आहे. म्हणजे हे असे काय म्हणजे बेसिक चीजेसाठी. आणि इथे ठेवत असतो मी झालेलं जेवण, जसं भाजी, भात, पोळी, तेलाची कॅन. हे केळं आता खायचेच राहिले आहे, किती चार तीन चार दिवस झाले ते केळं आणून ठेवले. ठीक आहे. हा गॅस. आणि आता तुम्हाला मी खालचा पोर्शन दाखवतो. आता हे जे बेसिंग आहे, बेसिंगमध्ये थोडीशी भांडे आहे, ते नंतर धुवन. आता हे बेसिंगमध्ये मी इथं ठेवला आहे कणकेचा डब्बा. ठीक आहे. आणि जसं गुरुचं गुरुचं टिफिन बॅग, सईची टिफिन बॅग, हे एक्स्ट्रा मी काय म्हणते त्याला, एक्स्ट्रा जे बॉटल्स असतात ते ठेवले. त्याच्यानंतर हा आणि हा हा एकच आहे. आता ह्या डब्यात मी इथं ठेवली हे कांदे बिंदे ठेवासाठी. आणि इथं जे आहे की नाही, इथं ठेवले मी माझे जर्मनचे मोठे मोठे डब्बे, मोठे मोठे गंज. हा थोडासा किराणा उरलेला आहे, हा भरायचा राहिला. मी म्हटलं एकदा दिवाळी झाली की भाऊबीज झाली की भरेन. आता याच्यात हे ठेवलेलं आहे मी, हे बघा किराणा. आता हा थोडासा भरायचा राहिला. हां, तुम्ही सांगा झालं. आता तुम्ही सांगा, किचनमध्ये मी वावरतो, मला माहिती आहे ना कुठं काय पाहिजे, म्हणून आहे की नाही मी हे छान सज्जे लावले की बा व्हिडिओमध्ये दिसते चांगले बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड ना, म्हणून हे लावले मी. आणि आता इकडे हा मिक्सर आहे, इकडे मिक्सरचे भांडे आहे, इकडे डब्बे, तिकडे इडलीचं, इकडेचे हे डब्बे. हा मी एक घ काय म्हणते भगुलं घेतलं, हे ग्लास, हे तीन कपांचे तीन कपांचे सेट, अजून दोन कपांचे सेट पडलेच आहे. हां, तर जागा कमी असल्यामुळे मला ह्या रॅका लावणं खूप आवश्यक झालं, कारण तिन्हीही ट्रॉल्या भरलेल्या आहे. तर मी हे बाकीचं जे पोर्शन आहे हे मला ठेवायला जागाच नाही ती, म्हणून मग मी काचेचं हे केलं, दिसायला चांगलं दिसते आणि मग काय का सामान्य लागते, नाही तर खूप गलाटा होत होता. मी कसं माझ्या किचनमध्ये काय केलं काय नाही हे मला माहीत आहे, पण असं केलं, समजलं. म्हणून मी ट्रॉल्या असताना सुद्धा मी ह्या रॅकाला रॅका लावला, कारण जागा कमी आहे. किचनची ट्रॉली, असं मोठं किचन असतं तर पूर्ण ट्रॉली ट्रॉली अशा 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 केल्या असतं, तर मग हे सामान त्याच्यात येऊन गेलं असतं. त्याच्यामुळे बघू आता पुढच्या वेळेस किचन ट्रॉली मी चेंज करणार आहे तर काय करू शकतो मी. पण हे चांगलं वाटते, थोडंसं दिसायला चांगलं दिसते, पण साफसफाई लय करावं लागते, लय डोकं खराब होते. तर झालं. तर असं होतं की बा या प्रश्नाचं उत्तर समजलं तुम्हाला, माझं किचन टूरही झाला आणि का बरं मी त्या रॅका लावल्या हे पण कळलं है ना. तर बस आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.